ए टमाटे घ्या, भाजी घ्या, कोथिंबीर घ्या, मिरच्या घ्या.
ओ भैया थांबा.
हा बोला ताई, काय देऊ तुम्हाला?
एवढं सिरियस मध्ये का भाजीपाला विकायला? काही टेन्शन आहे का तुम्हाला? हसत जावा थोडं, हसून खेळून धंदा केला पाहिजे.
असं का? बर बर, काय देऊ ताई मग तुम्हाला?
मिरच्या कसं दिले?
मिरच्या दहा रुपये पाव किलो.
आणि वांगे?
वांगे वांगे वीस रुपये पाव किलो. अजून काय?
टमाटे कसं दिले?
टमाटे वीस रुपये पाव किलो. काय देऊ सांगा?
अहो एवढं बी हसू नका, पागलखान्याची गाडी येऊन घेऊन जाईल तुम्हाला.
मग पागल डोक्याचे माझी मी भाजीपाला ऐकित होतो की तूच म्हणलीस की हसून खेळून धंदा करा म्हणून.
राहू द्या, मला घ्यायचंच नाही तुमचा भाजीपाला.
हा, जा तिकडं. थोबाड तोंडाचे, घ्यायचा नाही तर कशाला डोसकं खायलीस? टमाटे घ्या, गवार घ्या, वांगे घ्या.
एक मिनिट जरा बाजूला ये.
काय झालं सांग की.
ते सोबत कुणाला घेऊन आलेस? कुणाला तर सांगितलं तर?
अगं ते जीवाभावाचा मित्र आहे माझा, अजिबात सांगत नाही कोणाला त्यांना. चल तुला भेटवतो.
हो काय झालं वहिनी, माझ्या मित्राला असं का वाढा लागलाय?
अरे काय नाही रे मित्रा, मी हिला भेटायला आलोय आणि तू कुणाला तर सांगशील म्हणून माझी गर्लफ्रेंड घाबरायली.
हो वहिनी, माझा मित्रावर माझा लय जीव आहे, त्याला विचारावा तुम्ही सोडून अजून तीन सेटिंग करून दिली त्याला.
मला आहे ना लयच वेगळा रोग झालाय, जगाच्या निराळाच हो. दुपारी झोपते म्हणून बी नवऱ्याच्या शिव्या खाते, रात्री झोप येत नाही म्हणून पण शिव्या खाते, आणि सकाळी लवकर उठत नाही म्हणून पण नवरा शिव्या देतोय व. असला कसला रोग झालाय मला, सांगा बर लवकर.
पुन्हा जावे शाळेत, पुन्हा ती दिसावी, शिकायचं का होईना लसावी मसावी.
बनून आता गोसावी, जे आहे ते सोसावी, विसरून जावे लसावी मसावी. सकाळी लवकर उठून भांडी घासावी, जमलं तर फरशी पण पुसून घ्यावी.
अहो समजा मी हरवले तर तुम्ही काय करणार?
अगं पेपर मध्ये जाहिरात देईन.
खरंच? काय लिहिणार त्यात?
जर कोणी परत आणून दिली तर वीस हजार रुपये दंड घेण्यात येईल.
तुझ्या आईने ना फसवलंय मला. तुमच्या घरी काय काय होतं नुसत्या मोठ्या गाड्या, बीएमडब्ल्यू होती, ऑडी होती, जी वॅगन होती, तरी सुद्धा असली बंद पडली इंडिका दिली माझ्या गळ्यात.
माझ्या आईला ना तुमचं थोबाड बघूनच समजलं हो की तुम्हाला एवढ्या मोठ्या गाड्यांचा खर्च काय झेपायचा नाही ते, म्हणून तुमच्या गळ्यात इंडिका बंद पडकी घातली.
कधी शॉपिंगला घेऊन जात नाही, कधी हॉटेलला खायला घेऊन जात नाही. एक भाजी आण म्हणलं की दुसऱ्याच उचलून आणते. वैताग वैताग आणलं ह्या माणसानं. अगं ए शांता, जर तू माझ्या जागी असतीस तर काय केली असतीस?
मॅडम, मी जर तुमच्या जागेवर असती ना तर ज्या माणसाला तुम्हाला सांगते मी भाजी आणता येत नाही, टमाटे आणता येत येत नाही, बटाटा मेला त्याचा उद्योग.
अगं ए शांता, हे तुझा नाही, माझा नवरा आहे.
मला असली कामं सांगत नका जाऊ बरं, मला लई कामं असतात.
ही कोण आहे तुझी?
ही ही माझी उद्याची बायको आहे.
मग आज कोणाची?
सुनी, आमच्या ऑफिसची टूर चालली आहे शिमल्याला, मी बी जाऊ का?
किती जण चाललाय?
वीस जण.
आणि त्यात लेडीज किती आहेत?
एकोणीस.